धनगर समाजाची कायदेशीर लढाई आता सरकार लढणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. तसेच सिनियर कौन्सिलसाठी आवश्यक असलेला खर्च यापुढे सरकार उचलणार असल्याचं देखील बैठकीत आश्वासन देण्यात आलं आहे. विधिमंडळात पार पडलेल्या या बैठकीसाठी आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या संघटनांनाही या चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. पीक विम्याच्या धर्तीवर मेंढ्यांसाठी विमा योजना लागू करणार असल्याची घोषणा देखील या बैठकीत करण्यात आली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर विधिमंडळात धनगर आरक्षणासंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ओबीसी मंत्री अतुल सावे यांनी प्रमुख उपस्थिती लावली. यावेळी धनगर समाजाचे प्रतिनिधी म्हणून माजी खासदार विकास महात्मे, आमदार राम शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर हजर होते. राज्य सरकारने तातडीने जीआर काढावा असं गोपीचंद पडळकर म्हणाले. गोपीचंद पडळकर यांनी यावेळी राज्य सरकारने तातडीने जीआर काढावा अशी मागणी केली आहे. यावर बोलताना त्यांनी म्हटलं की कोर्टात जे होईल ते होईल, राज्य सरकारने तातडीने जीआर काढावा. दरम्यान हा जीआर काढण्यासाठी मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ सकारात्मक आहे अशी माहिती देखील पडळकरांनी दिली आहे. तसेच सरकारसोबत आरक्षणाच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.
Loksutra News, the Marathi Express.